तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल या सत्तर कोटी रुपयाच्या हेलिकॉप्टरनं अक्षरशः हेलिपॅडवरले दगड उडवले. तर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून पाहू. हे एअरबस एकशे एक्क्याण्णव मॉडेल आहे हेलिकॉप्टरचे. आता पायलट डोर चालू करून, सॉरी डोर लावून Helicopter चालू करणार आहे. सर्व लोकांना बाहेर जाण्याचा हेलिपॅडचा सल्ला दिलेला आहे. आणि तुम्ही बघा सुरक्षा याची किती चोख बंदोबस्तामध्ये झालेली आहे. हेलिकॉप्टरचा फॅन सुरू झालेला आहे. आणि तुम्ही बघा या हेलिकॉप्टरने अक्षरशः हेलिपॅडवरले आणि हेलिपॅडच्या बाजूचे दगड अक्षरशः उडवले. असं वाटत होतं की कॅमेरा फुटतो की काय याचीच भीती होती. शॉट खूप महागात पडायचा असं वाटत होतं, पण अक्षरशः ऐनवेळी कॅमेऱ्याच्या लेन्स पुढे हात आणल्यामुळे काही खडे दगड छोटे छोटे हातालाच लागले. तर मित्रांनो, हे एअरबस कंपनीचं Helicopter आहे. याची प्राइस सत्तर ते ऐंशी कोटीच्या दरम्यान आहे, कारण तुम्ही जे कस्टमायझेशन करताल त्यावर याची प्राइस अवलंबून असते. हे आठ माणसासाठीचं हेलिकॉ Helicopter आहे. आणि हे Helicopter बघा कंटिन्यू चार ते पाच तासासाठी हवेत राहू शकतं. याच्यामध्ये तीन हजार लिटरची फ्यूल कॅपॅसिटीचा टँक असते. आणि ह्याला तुम्हाला सांगतो, याला एव्हिएशन फ्यूल म्हणतात, पण अक्षरशः ते रॉकेलच असतं. ज्यावेळेस आपल्या इथं निळं रॉकेल पांढऱ्या कलरमध्ये येत होतं बघा, तेच रॉकेल असतंय. कारण भरताना आम्ही बघितलंय सेम रॉकेल सारखा वास येत होता. तर बघा आता त्याचा आवाज वाढलेला आहे. Helicopter आवाज वाढला ह्याचा अर्थ ते आता उडायच्या तयारीत आहे. तर तुम्हाला सांगतो, अक्षरशः एवढे दगड उडवून लावले, असे दगड कपाळाला, हाताला, नाजूक त्वचाला असे घुसतेल असं वाटत होतं. आणि हे Helicopter एका तासाला जवळपास दोनशे साठ ते दोनशे सत्तर लिटर फ्यूल लागतं. बघा इतक्या जोरात खडे उडत होते ना, तुम्हाला दिसत असेल का छोटे छोटे खडे एकदम असे गुल्लरमधून टाकले आणि असे एकदम अंगावर येत होते. तर तुम्ही याची स्पीड जसं छोटं चक्रीवादळ आल्यासारखं वाटत होतं, एवढ्या प्रेशरनं वाहन होती.
तर बघा, ती एकदा जमिनीवर उठून स्थिर होतं, स्थिर झाल्यानंतर पुढं वरी जाऊन त्याची स्पीड पकडते. तर हे एका तासाला अडीचशे ते दोनशे साठ लिटर फ्यूल कन्झम्पशन करतं, म्हणजे पित आहे. तर खरंच बघा, विज्ञानानं मानवानं डोकं लावून हवेत उडणारं यंत्र कसं बनवलेलं आहे. आणि हे यंत्र आलं होतं उदगीर नगरीमध्ये. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.